माझे कोच आहे प्रणिता शेंडे मॅडम आणि सागर भरणे सर.
जी बहीण भावाची जोडी आहे, आपल्या आयुष्यामध्ये कोच म्हणून आलेले आहेत. खूप अभिनंदन सर. आणि सर फार फार आपण छान वर्कआउट करत होतात आणि अगदी कूलडाऊन पर्यंत आम्हाला एक सारखं एनर्जेटिक फील होत होतं. सर, आपण कधीपासून या कॉलवरती जॉईन झाला आहात आणि नेमकं काय हेल्थ चॅलेंजेस होते?
तर डिसेंबर महिन्यापासून जॉईन झालेला आहो सर मी या कॉलला.
बरं बरं साधारण पाच महिने होत आहेत आपणाला. येस.
वजन वाढलेलं होतं आणि पॅरालिसचा अटॅक आलेला होता सर. आणि वजन होतं नव्वद किलो होतं सर पहिलं, आणि अडीच तीन महिन्यामध्ये दहा अकरा किलो वजन कमी झालेलं आहे सर.
वा वा, छान सर, किती मस्त सर, इतकं छान. म्हणजे पहिल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये दहा ते अकरा किलो फॅट लॉस केलात आपण. आणि सर आपण सांगत आहात डिसेंबर महिन्यापासून जॉईन झालात, त्या अगोदर आपल्याला पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला होता सर, बरोबर?
हो.
हा सर, मग पॅरालिसिसच्या अटॅक मध्ये आपल्याला काय त्रास झाला होता?
पॅरालिसच्या अटॅक मध्ये उजवी बाजू, एक हात एक पाय असं दवाखान्यात गेल्याच्या नंतर दुखे सर. समजा चालता वेळेस आहे की नाही, वजन नव्वद किलो वजन सर, चालता वेळेस त्रास होतो समजा पायात.
हा हा. अरे बापरे सर, आपल्या हाताची तून आणि पायातून शरीरातून ताकद निघून गेली ती उजव्या बाजूच्या आणि पॅरालिसिसच्या अटॅकमध्ये, त्या स्ट्रोक मध्ये इतकं डॅमेज झालेलं असताना सर आपण आता तर परफेक्ट फिट दिसत आहात.
हो हो.
नेमकं केलं काय आपण यावरती?
हे वर्कआउट आणि आहार घेतलेला आहे सर.
जी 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 सर, खूप छान. यामुळे इतका छान आपल्या आयुष्यामध्ये बदल झालेला दिसतो आहे. कोणीही इमॅजिन नाही करणार की व्यक्ती पॅरालाइज्ड होती किंवा आहे, या व्यक्तीला पॅरालिसिस येऊन गेला आहे. कारण आपण डायसवरती एक छान असे उत्कृष्ट कोच म्हणून आपण सगळ्यांना वर्कआउट गाईड करत होता सर, लीड करत आहात. सर मग आता कसं वाटत आहे? त्यावेळेला आपल्याला पॅरालिसिसचा स्ट्रोक आला त्यावेळची मानसिकता आणि आत्ताची आपली मानसिकता, काय फरक आहे?
आता चांगलं वाटते सर आणि हलका हलकं वाटते सर. पहिल्यापेक्षा खूप चांगलं वाटते सर. पहिले कसं वजनही खूप वाढलेलं होतं सर.
हम्म. खरे.
दहा अकरा किलो वजन कमी झाल्यामुळे जरा हलकं वाटते आणि चांगलं वाटतं सर, फ्रेश वाटतं.
जी जी सर. सर आपल्याला पायानी वगैरे प्रॉपर चालता येतं का? हाताने उजव्या वजन वगैरे उचलता येतं का?
हो सर, वेल्डिंग वर्कशॉप आहे सर माझा. मी वेल्डिंग वर्कशॉप मध्ये स्वतःच काम करत असतो सर.
हो, आता पॅरालिसिस येऊन गेल्यानंतर आपण आपलं काम करत आहात तर?
हो सर, पॅरालिस येऊन गेल्याच्या नंतर आठ दिवसांतच जॉईन झालो सर मी काम करायला दुकान.
सर खूप खूप छान प्रबळ इच्छाशक्ती आहे, जोरात will power आहे सर आपली. आपणाला आमचा सॅल्यूट आहे सर, मनापासून नमस्कार आहे आपल्याला, कारण दाद देण्यासारखी आपली इच्छाशक्ती आहे सर. आपण आठच दिवसात पॅरालाइज झाल्यानंतर सुद्धा आपल्या वर्कशॉपवरती जात आहात, फॅब्रिकेशनचं काम करत आहात sir. Sir Shankar sir, you are really great sir. खरंच छान आपले कोच आणि आपली ही फॅमिली. आपल्या फॅमिलीबद्दल काय सांगाल सर, काय अनुभव आहे?
फॅमिलीबद्दल सर्वांनी जे जे कॅमेरे बंद राहते त्यांनी कॅमेरे ऑन करावे आणि रोज सकाळी सहा वाजता वर्कआउटला हजर राहावे
हा जी,
आणि सर्व संतुलित आहार घ्यावे.
खरंय सर, खरंय सर. आपलं फॅब्रिकेशनचं आपण काम करत आहात, वेल्डिंग वरचं पण काम करताय, तर या कामामध्ये आपल्याकडे येणारे क्लायंट असतात, कस्टमर असतात, हे आपल्याला विचारत असतील शंकर सर हे असं झालं होतं आणि मग आता यावरती आपण काय केलं, तेव्हा आपण काय सांगता?
मी कस्टमरना सांगत असतो सर, वर्कआउटला वर्कआउट करत असतो आणि हे आरोग्य फॅमिलीला जॉईन आहे म्हणून. आणि.